नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आपण C E T cell Maharashtra state counselling प्रोसेसच्या जे काही फॉर्म भरण्याची सुरुवात सतरा ऑगस्टपासून ते तेवीस ऑगस्टपर्यंत सुरू झालेली आहे. यामध्ये एक रिसेंट काही गोष्टीमध्ये क्वेश्चन्स येतात. त्यामधला पहिला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की नीटचं ॲडमिट कार्ड, खूप वेळा असे प्रश्न आलेले आहेत की नीटचं ॲडमिट कार्ड हे माझ्याकडे अवेलेबल नाही, जे काय होतं ते मी <clears throat> नीटची एक्झाम होती त्यावेळेस मी तिथं दिलं, आपल्याकडे नव्हतं. पाठीमागे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगत आलो होतो की नीटचं ॲडमिट कार्ड तुम्हाला डाउनलोडिंगसाठी सी ई टी सेलच्या ॲप्लिकेशन करत असताना तुम्हाला लागतं, त्याचबरोबर ॲडमिशनच्या वेळेससुद्धा लागत असतं. ज्या विद्यार्थ्यांकडे जे काही कलर्ड असू दे किंवा ब्लॅक व्हाईट असू दे, हे जे ॲडमिट कार्ड आहे ते ठेवा. त्याच्यामध्ये तुमची सही, तुमचा ज्या ठिकाणी अंगठा करायचा आहे ते अंगठा, त्याचबरोबर तुमची सही आणि तुमचा फोटो हे असलं पाहिजे. अपलोड करताना ॲडमिट कार्डचं पहिलं पेजेस फक्त अपलोड केलं तरी चालतंय. कदाचित काही जणांनी अपलोड केल्यानंतर म्हणजे त्याच्यावर सही आणि फोटो लावलेला नसेल, नुसतं ॲडमिट कार्ड जे डाउनलोड झालेलं आहे तसं तसं ब्लॅक ब्लॅक अँड व्हाईट असेल किंवा कलर असेल तर ते दोन्हीच्या दोन्ही टाकलं तरीसुद्धा काही हरकत नाही. म्हणजे पहिला मुद्दा. त्यामुळे ॲडमिट कार्डचं जे पहिलं पेज आहे ते डाउनलोड करायचे. त्याचबरोबर तुम्ही त्याच्यावरती फोटो, सही आणि आता बऱ्याच वेळा प्रश्न येतो की इनव्हिजिलेटरची सही याच्यावरती नाही असणार नाही, त्याचा काही संबंध नाही. इनव्हिजिलेटरची सहीची आवश्यकता नाही. तुमची सही, तुमचा फोटो, तुमचा अंगठा एवढं चिकटवून तुम्ही अपलोड केलं तरी चालतंय. किंवा नुसतं जे जसं तसं आलेलं ॲडमिट कार्ड आहे ते जसं तसं आपल्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही तिकडे अपलोड करू शकता. ज्या विद्यार्थ्याकडे म्हणजे ते ॲडमिट कार्ड सध्या नाही आहे त्याच्यासाठी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक प्रोव्हाइड केले, त्या लिंकवरती जाऊन तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता आणि परत ती सगळी प्रोसेस करू शकता. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन सी ई टी सेलचा जो प्रोसेस आहे, महाराष्ट्र ॲडमिशन प्रक्रिया, वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया, याच्यामध्ये M B B S, B M S, B U M S, B H M S, B P T S, B O T S, B P O आणि B S L P ह्या सर्व म्हणजे अगदी टोटल कोर्सेससाठी त्याच्यामध्ये तीन ग्रुप आहे. M B B S B D एसला एक ग्रुप म्हटलं आहे, दुसरा ग्रुपला बी ग्रुप म्हटलं आहे, त्याच्यामध्ये आयुष कोर्सेस आहे, त्याच्यामध्ये B U M S, B M S आणि बी एच एम एस, आणि तिसरा जो आहे ते अलाइड कोर्सेस, त्याच्यामध्ये audio therapy, speech therapy, occupational therapy आणि B S L P, B P O. म्हणजे या सर्व गोष्टी साठीचं एकच फॉर्म आपल्याला भरायचं आहे. आणि या फॉर्म भरण्यामध्ये सर्वांसाठी बऱ्याच वेळा एक प्रश्न आणखी नेहमी वेळा विचारतो, you are eligible for, म्हणजे ज्यांचं नीटचं स्कोर ओ बी सीसाठी एकशे सत्तावीस आणि ओपनसाठी एकशे बासष्ट आहे त्यांना सगळ्या eligible for M B B S, B D S, B M S, B U S, B H M S आणि सगळं तिन्हींसाठी इलिजिबलला असं टिक येते, तर ते बरोबर आहे. त्यांच्यासाठी एक हजार रुपये फीस भरायची हे स्टेट कोट्यासाठी. काही विद्यार्थ्यांचं नीट इलिजिबिलिटीच्या खाली आहे, म्हणजे ओपन कॅटेगरीचे एकशे बासष्ट कमपेक्षा कमी आहे आणि एकशे सत्तावीसपेक्षा कमी आहे, त्यांना फक्त अलाइड कोर्सेससाठी टिक येत आहे, पण एक हजार रुपये फीस भरून आपल्याला अलाइड कोर्सेससाठी आपण इलिजिबल आहात असं त्या ठिकाणी येत असतं. दुसरा फॉर्म फी भरत असताना आणखी एक प्रश्न असा आहे की तुम्हाला स्टेट कोटा आणि एन आर I किंवा इन्स्टिट्यूशन कोटा आपण असं म्हणतो. ज्या विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी आहेत अशा विद्यार्थ्यांना एम बी बी एस असू दे, बी डी एस असू दे, बी एम एस असू दे, बी एच एम एस असू दे किंवा <clears throat> बाकी कोणते फिजिओथेरपी असू दे, ह्याच्या मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन घ्यायचं असतं. फिजिओथेरपीच्या मॅनेजमेंट कोट्यासाठी दुसरे एक काही भरण्याची आवश्यकता नाही, परंतु M B B S, B D S आणि B M S, B U M S आणि बी एच एम एस या तिन्ही कोर्सेससाठी जर मॅनेजमेंट कोट्यासाठी I Q कोट्यामधून, इन्स्टिट्यूशन कोट्यामधून जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला पाच हजार रुपये सेपरेट भरावं लागते. मग त्या ठिकाणी येते की स्टेट कोटा ओनली आणि मॅनेजमेंट म्हणजे ज्याला आपण इन्स्टिट्यूशन कोटा ओनली त्याला पाच हजार रुपये आणि बोथ म्हणलं तर तुम्हाला सहा हजार रुपये. म्हणजे ज्यांचे मार्क्स अगदी कट ऑफच्या जवळ आहेत आणि त्यांना वाटते की माझा नंबर लागणार नाही, एम बी बी एससाठी असेल, बी डी एससाठी असेल किंवा बी एम एससाठी, आणि त्यांना मॅनेजमेंट कोट्यासाठी अप्लाय करायचे, अशा विद्यार्थ्यांनी एक हजारचा फॉर्म न भरता सहा हजारचा फॉर्म भरायचे. आणि ज्यांना माहिती आहे की मला गॅरंटीड स्टेट मेरिटमधून नंबर लागत नाही, मला मॅनेजमेंटच घ्यायचं आहे, त्यांनी मात्र फक्त पाच हजाराचा भरला तरी चालू शकतो. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना पंधरा टक्केच्या इन्स्टिट्यूशन कोट्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे परंतु त्यांचं डोमिसाईल महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील दहावी असेल, बाहेर असेल आणि मॅनेजमेंट कोट्यातून M B B S, B D S किंवा B M S, B H M S करायचं असेल तर त्यांना फक्त स्टेट स्टेट कोट्यामध्ये अप्लाय करता येत नाही, त्यांचं डोमिसाईल महाराष्ट्रातलं असलं पाहिजे. त्याचबरोबर दहावी आणि बारावी दोन्ही पण महाराष्ट्रातून झालेली असली पाहिजे. मग ते त्या तिन्हीपैकी समजा दहावी बारावी महाराष्ट्रातून झाली पाहिजे, त्याचबरोबर डोमिसाईल महाराष्ट्रातलं असलं पाहिजे. हे सर्व जर नसेल तर तुम्हाला महाराष्ट्रात ॲडमिशन पंच्याऐंशी टक्क्यात घेता येत नाही, पंधरा टक्के इन्स्टिट्यूशन कोट्यामध्ये घेता येतं, त्यांच्यासाठी जो पाच हजाराचा तिथे ऑप्शन खुला आहे. एकंदरीत ज्या विद्यार्थ्याकडे ॲडमिट कार्ड अवेलेबल नाही अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन जे काही लिंक आहे त्यावर लिंकवरती आपलं ॲडमिट कार्ड डाउनलोड करा आणि तुम्हाला प्रोसेससाठी उपयोगी येऊ शकेल. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.